नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण करवा चौथ म्हणजेच करक चतुर्थी ही करवा चौथची प्रथा कधीपासून सुरू झाली, यामागे पौराणिक कथा काय आहे, तसेच करक चतुर्थीचे व्रत, पूजाविधी, यामध्ये सरगी म्हणून काय वापरतात, तसेच महाभारतात याबद्दल या व्रताचे काय महात्म्य सांगितलेले आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपोषण सोडावयाचे, अशी या व्रताची पाळणूक आहे. तसेच आश्विन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला करवा चौथ व्रत देखील केले जाते. अनेक राज्यांमध्ये हे व्रत सवाष्णींसाठी विशेष मानले गेले आहे. या दिवशी स्त्रिया दिवसभर उपाशी राहून अर्थात निर्जल राहून आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्याची तसंच सुख समृद्धीची प्रार्थना करते. या दिवशी संध्याकाळी चंद्राची पूजा करून उपास सोडण्याचा नियम आहे. आता आपण पाहूया करवा चौथची आख्यायिका. एका पौराणिक कथेनुसार करवा नावाची एक स्त्री एक समर्पित पत्नी होती आणि तिचे तिच्या पतीवरील प्रेम, काळजी आणि प्रेम तिला आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम करत असे. एके दिवशी तिचा पती नदीत अंघोळ करत असताना त्याला एका भयंकर मगरीने पकडले. हे ऐकून करवा तिच्या पतीचे रक्षण करण्यासाठी पुढे आली आणि त्या प्राण्याला कापसाच्या धाग्याने बांधले. त्यानंतर तिने भगवान यमाला त्या प्राण्याला आपल्यासोबत पाताळात घेऊन जाण्यास सांगितले. हे ऐकून यमाने नकार दिला, ज्यामुळे करवा रागावला आणि तिने त्याला शाप देण्याची धमकी दिली. पतिव्रत किंवा पूर्णपणे समर्पित पत्नी आपल्या स्त्रीने शापित होण्याची भीती बाळगून यमाने तिच्या पतीचे आयुष्य वाचवले आणि त्याला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला. आता आपण पाहूया करक चतुर्थीचे व्रत आणि पूजाविधी. महिलांनी सूर्योदयापूर्वी लवकर उठण्याचा, स्नान करण्याचा आणि स्वच्छ कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. यानंतर त्यांनी पूजास्थळ किंवा वेदी स्वच्छ करावी. सासू सुनेने त्यांच्या सुनेसाठी दिलेले खाण्यापिण्याच्या वस्तू आणि सजावटीचे पदार्थ असलेले एक प्लेट सरगी स्वीकारलीच पाहिजे. ते जेवण खावेच लागेल. दिवसभर हायड्रेटेड राहण्यासाठी भरपूर द्रव पदार्थ जसे की रस किंवा पाणी घ्या. दिवसभर अन्न किंवा पाणी न घेता उपवास करा.
संध्याकाळी मातीच्या व्यासपीठावर मा पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्ती किंवा चित्रांची स्थापना करावी. माती किंवा करवापासून बनवलेले 10 ते 13 स्टूप्स देखील आजूबाजूला ठेवा. एका प्लेटवर दिवा, धूप, चंदन किंवा चंदनाचा लेप, सिंदूर, रोली इत्यादी वस्तू ठेवा. तूप किंवा लोणीने दिवा लावा. सर्व महिलांनी एकत्र बसून फेरी म्हणजेच ताट फिरवण्याचा विधी करावा आणि करवा चौथ कथा म्हणावी. यानंतर चंद्र आकाशात दिसतो तेव्हा चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. ते चाळणीने पाहिले पाहिजे. मग पतीने तिला पाणी आणि गोड पदार्थ प्यायला आणि खायला द्यावे. यानंतर जोडप्याने कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे. आता आपण पाहूया करक चतुर्थीतील सरगी. उत्तर भारतीय राज्याच्या प्रदेशात करक चतुर्थीचा सण सरगीने सुरू होतो. सरगी हा विवाहित महिलांसाठी त्यांच्या सासू किंवा वहिनीने बनवलेला एक खास जेवण असल्याचे म्हटले जाते. करवा चौथच्या दिवशी सूर्योदयापूर्वी हे जेवण खाल्ले जाते असे मानले जाते. सरगीमध्ये ताजी फळे, शेवया खीर, नारळ पाणी, सुकामेवा, स्नॅक्स, मिठाई, फायबर असलेले पदार्थ आणि ऊर्जा देणारे पदार्थ तसेच सजावटीचे पदार्थ यांचे मिश्रण असते. ही थाळी विवाहित महिलांना या आशेने दिली जाते की या वस्तू तिला दिवसभर टिकून राहण्यास मदत करतील. सरगीसोबत पाठवलेले अन्न आणि वस्तू सासू आणि तिच्या सुनेमधील प्रेम, काळजी आणि आपुलकी दर्शवतात. पहाटेपूर्वी ते खाल्ल्यानंतर महिला दिवसभर पाणी किंवा अन्नाशिवाय राहतात आणि नंतर फेरी विधी करतात, जिथे वर्तुळात बसलेले सर्वजण करवा चौथ कथा म्हणत त्यांच्या ताटांवर फिरतात. आता आपण पाहूया करक चतुर्थीचा उत्सव. करवा चौथच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी अनेक विवाहित महिला सरगी खातात आणि नंतर त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी दिवसभर उपवास करतात. करवा चौथ कथा करून आणि चाळणीतून चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर त्यांची पूजा करून दिवसाचा शेवट होतो. या दिवशी महिला सकाळी लवकर उठतात, सुंदर पोशाख परिधान करतात, मेहंदी लावतात आणि करुणा राखतात. चंद्रदर्शनानंतर संध्याकाळी विधी झाल्यानंतर कुटुंबातील सदस्य एकत्र येतात आणि एकमेकांसोबत सुंदर क्षण शेअर करतात. विवाहित जोडपे त्यांच्या वडिलांचे आशीर्वाद घेतात आणि वडीलधारी त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य आणि आनंदी आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. त्यानंतर घरी शिजवलेले जेवण खाऊन टाकले जाते. अविवाहित मुली देखील त्यांचा इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी या दिवशी उपवास करू शकतात. आता आपण पाहूया करक चतुर्थीची चिन्हे.
करक चतुर्थीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या काही गोष्टी म्हणजे शेंदूर, मेहंदी आणि सोलह शृंगार. सिंदूर किंवा शेंदूर. हिंदू धर्मात सिंदूर हे दीर्घ, समृद्ध वैवाहिक जीवनाचे प्रतिनिधित्व करते. ते एक पवित्र वस्तू मानली जाते आणि पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. मेहंदी. मेहंदी लावणे ही भारतातील एक जुनी परंपरा आहे आणि ती पती-पत्नीमधील प्रेम, समृद्धी आणि बंधनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की मेहंदीचा रंग जितका गडद असेल तितका तिचा पती तिच्यावरती जास्त प्रेम करेल. सोलह शृंगार. सोलह शृंगार किंवा 16 अलंकारामध्ये करवा चौथच्या दिवशी तयार होताना विवाहित स्त्रीने अनुसरण केलेल्या 16 पायऱ्यांचा समावेश आहे. या वस्तू विवाहित महिलेचे सौंदर्य वाढवतात आणि तिला आनंदी वैवाहिक जीवनात प्रवेश करण्यास मदत करतात. आता आपण पाहूया या व्रताचं महात्म्य महाभारतात कसे वर्णिलेले आहे. काय आहे महाभारतातील कथा? महान योद्धा अर्जुन निलगिरी पर्वतावर तपश्चर्या करण्यासाठी गेले होते. त्यांच्या तपश्चर्येमध्ये अनेक विघ्न आणि अडथळे येऊ लागले. यातून मार्ग काढण्यासाठी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाचं स्मरण केलं. भगवान श्रीकृष्ण समोर आल्यावर द्रौपदीने मदत मागितली. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा माता पार्वतीनेही हाच प्रश्न महादेवाला विचारला होता. महादेवाने सांगितले, करवा चौथ व्रत हे विवाहित स्त्रियांच्या गृहस्थी जीवनात येणाऱ्या अडचणी व समस्या यांना दूर करणार आहे. हे व्रत केल्याने पित्त प्रकृतीचा त्रासही दूर होतो. आणि मग श्रीकृष्णाने द्रौपदीला एक कथा सांगितली. सतयुगात एक धर्मपरायण आणि सत्यवादी ब्राह्मणाला 7 पुत्र आणि एक कन्या होती. कन्या मोठी झाल्यावर तिचा विवाह झाला. तिने आश्विन करक चतुर्थीला करवा चौथचा उपवास आणि व्रत ठेवले. व्रतादिवशी सगळे भाऊ बहिणीस भेटायला गेले. 7 भावांचं बहिणीवर अत्यंत प्रेम होतं. चंद्रोदय होण्यापूर्वीच बहिणीला भूक लागली. तिच्या चेहऱ्यावर असणारी उदासीनता पाहून बहिणीची ही वेदना भावांसाठी असह्य झाली. त्यांनी काही उपायांचा विचार सुरू केला. आधी त्यांनी बहिणीला चंद्रोदयाच्या आधी जेवण्याचा आग्रह केला. पण बहिणीने आग्रह मान्य केला नाही. तेव्हा भावांनी युक्ती लढवत पर्वतावर एका पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला आणि म्हणाले, बघ, चंद्र उगवला आहे. उठ आणि पाणी अर्पण करून अन्न ग्रहण कर. तो दूरवरचा दिवा पाहून बहिणीसही चंद्रोदयाचा भास झाला आणि ती उठली. चंद्राला पाणी दिले आणि जेवण केलं. जसं तिने अन्न ग्रहण केलं तसे लगेच तिच्या पतीचा मृत्यू झाला. ती रडू लागली आणि ओरडू लागली.
सुदैवाने इंद्रदेव पत्नी इंद्राणी व देवदासींसोबत तिथून जात होता. रडण्याचा आवाज ऐकून त्या तिथे आल्या. तिला रडण्याचे कारण विचारले. ब्राह्मण कन्येने सर्व सांगितले. हे सांगितल्यावर इंद्राणी म्हणाली, करवा चौथच्या उपवासात तू चंद्रोदयापूर्वीच पाणी आणि अन्न ग्रहण केलेस. यामुळे तुझ्या पतीचा अकाली मृत्यू झाला आहे. यावर उपाय म्हणून प्रत्येक करक चतुर्थीला 12 महिने विधीप्रमाणे व्रत करावे. चौथच्या दिवशी गौरी, शिव, गणेश, कार्तिकेय यांच्यासह चंद्राची पूजा कर. जर तू चंद्राला अर्घ्य अर्पण केले आणि चंद्रोदयानंतर अन्न आणि पाणी घेतले तर तुमचा नवरा नक्कीच जिवंत होईल. ब्राह्मण मुलीने करवा चौथचे व्रत 12 महिने विधीनुसार नित्यनियमाने केले. या व्रताच्या प्रभावाने तिचा मृत पती पुन्हा जिवंत झाला. ही कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले, तू सुद्धा हे व्रत श्रद्धेने आणि भक्तिभावाने कर. पत्नीने हे व्रत केल्यास पतीस दीर्घायुष्य आणि सर्व दुःख दूर होऊन सुख, सौभाग्य आणि ऐश्वर्य प्राप्त होते. श्रीकृष्णाच्या सांगण्यानुसार द्रौपदीने करवा चौथचे व्रत केले. द्रौपदीच्या व्रताचा प्रभाव आणि परिणाम म्हणून महाभारताच्या युद्धात कौरवांचा पराभव झाला आणि पांडवांचा विजय झाला असं महाभारतात नमूद करण्यात आले आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.